कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार. गडचिरोली जिल्ह्यातील सिरोंचा तालुक्यातील शेवटच्या टोकावर अतिदुर्गम आदिवासी भाग ओळखलं जाते. झिंगानूर वीर बाबूराव चौकातील नागरिकांना एस टी बस ड्रायव्हर, चालक आणि कंडक्टर यांनी सांगितले की आजपासून झिंगानूर एस टी बस बंद होणार आहे. कोरेतोगू नाल्यावर दोन्ही बाजूला दगडावर माती टाकल्याने एस टी बस बंद करण्यात येत आहे, कारण रस्त्याबरोबर नाही म्हणून करावं लागत आहे. सांगतात झिंगानूर गावकऱ्यांनी लक्षात घेऊन सर्वांनी रस्त्याची दुरुस्ती करण्यासाठी तयारी करण्यात आली आहे. या कामाचे वरिष्ठ प्रतिनिधी नागरिक म्हणून सिरिया मडावी, माजी उपसरपंच भारत मडावी, पोचा मडावी, समाजसेवक रामचंद्र कुमरी, झिंगानूर उपपोलीस station P S I Rahul Ghule, उपपोलीस उपनिरीक्षक मारुती नंदे, मारा आत्राम, हनुमंतगिरी देशू, बंडे मडावी, नीला गावडे, पोचा मडावी, सुरेश आत्राम, मासा सिडाम, विशाल मडावी, भारत मडावी, हरीश मडावी, कारे मडावी, विजा मडावी, हेमंत आत्राम, निलेश कुडमेथे, निलेश मडावी, जांपू मडावी, पेंटा कुडमेथे, सिंगा मडावी, रमेश गावडे, मुल्ला कुडमेथे, शिवप्रसाद कर्मे मेजर, दासू मडावी, सन्नी मडावी, व्यंकटी नैताम, चंद्रकांत कुडमेथे, पेंटा सिडाम, संतोष गावडे, गुंडा आत्राम काम करणारे आले आहे. झिंगानूर सरकोंडा रस्त्यावर असलेल्या नाल्यांच्या फुलांचे बांधकाम केले आहे, परंतु पुलांचे दोन्ही बाजूला दगडगिट्टी मुरूम योग्य रीतीने करण्यात आला नाही. या पुलाच्या कामाकडे सार्वजनिक बांधकाम विभागाचे प्रमुख आणि मुख्य वरिष्ठ अधिकारी पाहणी न केल्यामुळे पुलांचे दोन्ही बाजूचे काम अधुरे आहे. प्रति एक पुलाजवळ अधुरं काम केलं आहे. ठेकेदार पुलांचे बांधकाम काम करताना सार्वजनिक बांधकाम विभागाचे कर्मचारी आणि वरिष्ठ अधिकारी पाहणी करता नाही, म्हणून प्रति एक पुलाची एक एक बाजूला तीस मीटर अंतर दगडगिट्टी मुरुम आणि डांबरी करून देणे गरजेचे आहे. परंतु सार्वजनिक बांधकाम विभागाचे वरिष्ठ अधिकारी पाहणी न केल्यास याची फायदा घेत आहेत.
ठेकेदारांनी आदिवासी भागातील, जंगली भागातील वरिष्ठ अधिकारी येत नाही, काम पाहत नाही. दगड गिट्टी मुरुम टाकण्यासाठी दुर्लक्ष केलं जात आहे. योग्य रीतीने कोणत्याही प्रकारची कामे केली जात नाहीत. दोन चक्की मोटरसायकल जाताना कितीतरी अपघात होत आहेत. Savdhan Hindusthan News करिता प्रतिनिधी रवी बारसागंडी, सिरोंचा. Savdhan Hindusthan News, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.